मित्रांनो, मैदान होतं आहे, आदत मैदान होतं आहे. मैदानात विशेष काय आहे हे तुम्हाला ऐकल्यानंतर क कळेल. मित्रांनो, माझ्यासोबत आहे आदत मैदान घेणारी यात्रा कमिटी. तर मला सांगा दादा, मैदान का घेताय तुम्ही?
मैदान हे आपण अं, आपला हिंदकेसरी रॉयल एक्सप्रेस जीवा म्हणून हा बैल पळत होता. त्याचं मागच्या वर्षी निधन झालं. त्याला आज एक वर्ष क- म्हणजे मागच्या तीन जुलैला एक वर्ष कंप्लीट झालं. बैलाच्या स्मरणार्थ आपण हे मैदान घेतोय.
बरं, जीवाचं करिअर सांगा थोडं.
बैल आपण आणला होता दुसरा असताना बैल आमच्याकडे आणला होता. आम्हाला तानाजी पाटील, जिंती पाटील यांनी तो बैल दिला होता. आमचे मामा विष्णू शेठ आप्पा आणि रमेश शेठ मांडके हे यांनी बैल तो आणला होता. मग बैल सुरुवातीचा प्रवास हा खडतर गेला, पण बैल जसा चौसा झाल्यानंतर जो पळायला लागला, बैल लगातार तेरा ते चौदा मैदान आमचा राहिला. हिंदकेसरी झाला वडकीच्या मैदानाला आपल्या दत्त जयंतीचं असतं त्या मैदानात. आणि बैल तेरा मैदान चौदाव्या मैदान आमचं खेळणार, त्या दिवशी अचानक त्याला हृदयविकाराचा झटका आला आणि बैल गेला.
बरं, त्याच्या स्मरणात आदत मैदान घेताय. बक्षिसाचं स्वरूप कसं असेल?
बक्षीस काय आपण अं, सात बक्षीस आहेत. पहिले प्रथम एक लाख, सत द्वितीय सत्तर, पन्नास, तीस, वीस, दहा, अकरा असे अं, सात बक्षीस आहेत. आणि आपण क्वार्टर फायनल पण घेतला आहे. क्वार्टर फायनलला पण आपण पाच तीन दोन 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 ह्या स्वरूपात बक्षीस आहेत आपले. बक्षीस आम्ही क्वार्टर फायनल घ्यायचं कारण की बाबा दोन नंबरला गाड्या उतरण्याला त्यांना सुद्धा गुलाला भेटावं. गुलालाच्याच अपेक्षेनं माणसं आज मैदानात येतात.
बरं.
आणि हे बैलगाडी क्षेत्र ना हे चाललंय खरं गरीब लोकांच्या जीवावर खरं चाललंय. तुम्हाला खरं सांगतो, जे पंधरा सोळा लोक पळणारे वरचे टॉपचे आहेत ती कोणाच्या जीवावर पळतात तर ह्या आमच्यासारख्या गरिबांच्या जीवावर पळतात.
बरं. बरं.
म्हणजे आम्ही येतोय, प्रवेश फी भरतोय, चारशे चारशे पाचशे पाचशे गाडी होती आणि त्यातली फक्त ही सोळा बैल राहतात. म्हणजे तुम्हाला समजतंय, म्हणजे आम्ही प्रवेश फी भरतो तेव्हा ही ह्यांना गुलाला आणि पैसे घे म्हणजे मैदान होत्यात.
बरं बरं.
त्यामुळे त्यांना कुठेतरी गुलाल भेटावं खालच्यांना, म्हणून या आदतचं पण आमचं नियोजन होतं की बाबा खालच्यांना गुलाल भेटावं, त्यासाठी आपण आदत मैदान घेतो.
बरं, प्रवेश फी किती असणार आहे ह्या महिन्यात?
प्रवेश फी एक हजार रुपये आपण ठेवलेले आहे मैदानाला.
ए एक हजार.
हम्म.
आणि क त्याचा कालावधी सांगा, कधीपासून नाव नोंदणी चालू झाली?
नाव नोंदणी आता आपली चालूच आहे. कालपासून आपली नाव नोंदणी चालू झाली चार तारखेपासून. आपली नाव नोंदणी सात ऑगस्टला पाच वाजेपर्यंत आपण नाव नोंदणी चालू ठेवणार आहे.
बरं, आता याच्या ह्याच्या व्यतिरिक्त काय बक्षीस आहेत का?
बक्षीस आपण प्रत्येक ड्रायव्हरला जे गट पास करणार आहेत त्यांना त्यांच्या कसं ॲक्सिडेंट वगैरे होतात, आपले अपघात वगैरे झाल्यानंतर त्यांना न होऊ त्यांच्या सेफ्टीसाठी आपण गट पास करणाऱ्या प्रत्येक ड्रायव्हरला एक हेल्मेट देण्याची आमची एक जरा थोडीशी आम्ही नियोजन केलेलं आहे.
बरं.
आणि त्याच्या व्यतिरिक्त आमचे मित्र आहेत अण्णा गार्गे पाचवडचे म्हणून, त्यांनी एक आपल्याला एक सौजन्य मित्र त्या नात्याने आपले एक चांदीच्या जे पहिला नंबर करणार आहेत चांदीच्या दोन गदा देण्याचं त्यांचं हे आहे, म्हणजे दोन गदा देणार त्यांना पहिलं जे नंबर करेल फायनलला त्यांना एवढे केलेलं आहे.
बरं, आता मला हे सांगा, सगळ्या बाकी ज्या अडचणी त्रुटी हे मैदान जिथं महाराष्ट्र केसरी मैदान झालं त्याच जागेवर ब भरते, अडथळाजन्य स्थिती वगैरे काय आहे का आसपास?
काही नाही, काही नाही. आज आता मैदान तुम्ही बघितलं, आता महाराष्ट्र केसरी मैदान इथं झालं कदमवाडीकरांचं. पुढं सुद्धा अर्धा एक किलोमीटरच्या आसपास कुठं अडचण नाही, विहीर नाही, एखादा लाईटीचा पोल सुद्धा नाही थडकायचा विषय.
हं, हं.
स- सगळी फाटी आहे, काय अडचण नाही आदत बैलांना सुद्धा पडण्यासाठी.
बरं, किती फूट असणार आहे फाटी?
आणि अं, फाटी आता आपण काय नऊशे फूट आहे, पण आपण आपण फाटी आदत वासरांच्यासाठी आपण आठशे फूट पल्ला करणार आहे. खाली आपण निकाल अं, जिथून गाड्या सुटणार तिथून पल्ला कमी करणार आहे, आठशे फूटच पल्ला ठेवणार आहे.
हं. बरं बरं, काही अडथळाजन्य स्थिती बी नाही आणि फाटी बऱ्यापैकी सगळ्यांना माहिती आहे. महाराष्ट्र केसरी जे मैदान झालं कदमवाडीचं, असे साधारण फाटीत तुम्हाला दाखवतो, फाटी आहे अशी साधारण पंधरा फूट आणि पल्ला सांगितलं कमी करण्यात येईल नऊशे फूटचा आठशे फूट, कारण आदत मैदान आहे. आता आदत मैदान म्हटलं की सगळ्यात महत्त्वाचं असतं की बाकी नियोजन म्हणजे प्रेक्षकांची बसण्याची सोय, कारण कसं आदत मैदानात संख्याही जादा होती आदत वासरांची आणि त्याच्याबरोबर काय काय जे प्रसिद्ध बैल आहेत तेही पळा येतात, तर प्रेक्षकांचं नियोजन केलेलं आहे का व्यवस्थित बसण्याचं वगैरे काय?
प्रेक्षकांच्या नियोजनासाठी आपण काय केलं आहे, निकालापासून एक चारशे फूट बॅरिगेड मारले.
हं. हं.
हां, जेणेकरून इथं काय होतं, व फाटीच्या म्हणजे निकालाला सगळे प्रेक्षक पुढे येतं आणि त्यामुळं बैलं फाटी क्रॉस करतात, फॉल होतात गाड्या.
हं.
ह्या न व्हाव्या ह्यासाठी आम्ही बॅरिगेड मारलेत आणि इथं कंटिन्यू फाटीवर आमची वीस ते तीस पोरं कंटिन्यू असणार आहेत, जेणेकरून पूर्ण प्रेक्षक मागे ढकलण्यासाठी आत कोणालाही येऊन देणार नाही.
हं. हं. बरं. ह्या फाटीचं नक्की लोकेशन काय आहे?
ह्या फाटीचं लोकेशन म्हणजे आपला हा गुरसाळे आंबवडे रोड आहे.
हं.
गुरसाळ्यात आलं की आंबवडे जो रोड आहे त्या गुरसाळे ते आंबवडेच्या मध्ये मधोमध बरोबर ही फाटी आहे.
हं, हं.
आणि ही फाटी रोड टचच आहे. इथं तुम्ही फाटी पाहिलं तर हा पूर्ण रोडच दिसतो.
हं, हं.
हां.
नाही, हेच असेल का नवीन प्रेक्षकांना किंवा महाराष्ट्रातील विविध भागातून बैलगाडी मालक येणार तर सांगा जवळचा मार्ग कुठला?
आता तुम्ही इकडून माळशिरस साईडून येणार तर तिकडून आला तर तुम्हाला दहिवडी, दहिवडीतून वडूज, वडूजमधून उंबार्डे फाटा आणि उंबार्डे फाटातून लेप मारला की गुरसाळे, आणि गुरसाळ्यातून म्हणजे गुरसाळे गावातच मैदान आहे, गावापासून एक किलोमीटरवर मैदान आहे फक्त.
हं. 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 बरं.
हां, आणि इकडून खालून सांगली साईडून येणार इकडून तर हे मायणीवरून येऊ शकतात, काय गाड्या म्हणजे इकडून मासुरण्यावरून येऊ शकतात, म्हणजे जसे त्यांचे रूट आहेत.
हं.
काय गाड्या विट्या विट्यातून हे आपल्याला नेवरी मार्गे पण येऊ शकतात, जसं ज्यांना सोपं पडेल.
हं.
मायणीत आले, मायणीतून इकडे आपले निमसोड आहे, निमसोडवरून आंबवडे आणि गुरसाळे आणि तिकडून आले तर आपलं मासुरण्यावरनं होळीचं गाव, शिरसवडी आणि गुरसाळे असा रूट आहे.
हं. बरं. सौरभजी, निकाल कसे राहतील काय?
निकाल आता काय, आपण मैदान हे अखिल भारतीय बैलगाडी नियमानुसार घेतलेलं आहे. निकाल आमचे दोन पंचर निकालाला आपले सुमित वाघमारे आणि कार्लोस पहलवान ह्या दोघांच्याच हातात निकाल असते. व्यतिरिक्त आमच्या यात्रा कमिटीचा कोणी इंटरफेअर त्यात करणार नाही. तर जे जे निर्णय दोघं देतील तो अंतिम मानला जाईल.
म्हणजे निकाल लॉबी टच किंवा सीमावर्ष जसं संघटनेत.
हां नाही नाही हां सांगा, अखिल भारतीय जो नियम आहे तास पलटी केलं तरच निकाल नाही, तर लॉबी टच वगैरे निकाल आहे, तसं काय अडचण नाही.
हां हां बरं. आता तुम्ही सांगितलं नाव नोंदणी सात तारखे सात तारखेपर्यंत आहे. समजा कमी गाड्यांची नोंद झाली तरी ती
तरी काय नाही, आमचा आमचा उद्दिष्ट काय मैदान घेणे. आम्ही काय पैशासाठी मैदान घेतलेलं नाही. आम्ही आमच्या बैलांना जे आमचं महाराष्ट्रभर नाव केलं ते नाव राहण्यासाठी आम्ही मैदान घेतो. भले दोनशे जरी गाडी झाली तरी आम्ही मैदान हे दुसऱ्या दिवशी घेणारच आहे.
बरं.
आमची तशी स्वबळावर ताकद आहे की आम्ही स्वबळानं आम्ही खिशातले पैसे घालून मैदान घेणार आहे.
हां
असं काय नाही की गाडी चारशे आणि पाचशे यावी आणि मगच मैदान घेणार.
हां
आम्ही दोनशे गाड्या झाल्या तरी मैदान घेणार आहे.
बरं. मैदान आठ तारखेला होतं आहे, आदतचं मैदान होतं आहे आणि सांगितलं सात तारीख सात तारीख पाच वाजेपर्यंत नाव नोंदणी असणार आहे. आपण क्रमांक देणारच आहोत ते नाव नोंदणीचे व्हिडिओच्या शेवटला. तर मैदान होतं आहे, मैदान इथं होतं आहे गुरसाळे फाटीव. तर या जास्तीत जास्त बैलगाडी मालकांनी या संधीचा फायदा घ्यावा. आदत मैदान, आदत वासरांसाठी मैदान होतं आहे आणि वेगवेगळे उपक्रम आहेत. म्हणजे हेल्मेट बक्षीस देण्यासारखा उपक्रम आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं बैलाच्या नावावर एक मैदान भरतं आहे, हे खूप महत्त्वाचं आहे. कारण नंदीवर ज्यावेळेस जातो त्यानंतरही त्याचं नाव अबाधित राहावं, कारण त्यानं आपलं नाव केलेलं आहे. त्या भावनेनं इथले आयोजक हे मैदान घेत आहेत. तर भेटूया आठ तारखेला.